अधिकाऱ्यांचा, चांगलं काम करणाऱ्यांचाही सत्कार करत असतात. हे बघा, या सत्कारामध्येच मोठी ताकद आहे. मी आज हे व्यासपीठावर बोलतोय तर फक्त सत्कारामुळे बोलतोय. ज्यावेळेस मी जवळपास दहावीस मध्ये होतो, दहावीमध्ये मी जेमतेम मार्क मला मिळाले होते. एका नाटकाच्या स्पर्धेत मी भाग घेतला आणि नंतर ज्यावेळेस मी पुढे जायला लागलो तर आमच्या सरांनी मला जिल्ह्यावर नेलं, राज्यावर नेलं आणि तिथे जे बक्षिसं मिळत गेले, पहिलं बक्षीस मला मिळालं तर लोकमान्य टिळकांचं भाषणाचं, स्वराज्य माझा हा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे सांगणारे लोकमान्य टिळक अजूनही पाठ आहेत. मास्तरनी पाठ केलं होतं ना ते. त्यामुळे ते बक्षीस जे मिळालं त्याच्यानंतर मला वाटायला लागलं की यस, आपण चांगलं बोलू शकतो, चांगलं व्यासपीठावर जाऊ शकतो, चांगलं हे करू शकतो. आणि आमच्या धंद्यात ते चालते, बरोबर आहे की नाही? म्हणजे गिरीश भाऊ कसं बोलतात टीव्हीवर पाहताय आपण सध्या, म्हणजे आजचे हिरो ते ते पिक्चर मधले चेहऱ्याने पण हिरो ते तसे आमच्यासारखे नाही तुम्ही काळे पिंजरे दाढीवाले, तो विषय सोडा. पण सध्या तुमचंच चाललंय दुकान, ते आम्ही लांबूनच पाहतो, बरं चाललंय ते चाललंय. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की निश्चितपणाने ते हे खेळीमेळीतच भाषणही झाली पाहिजे, खेळीमेळीतच कार्यक्रम झाला तर कधी सारखे बसले म्हणजे श्रद्धांजली अर्पण केल्यासारखे कोणी बसायला नको ना. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की या माध्यमातून जे बक्षिसं त्या काळामध्ये मिळाले त्याच्या भरोशावरच आपण राजकारणामध्ये सक्सेस होऊ शकलो. आणि काही गुण कमी असले तरी राजकारणामध्ये जे गुण लागतात त्या काळामध्ये ते फायद्याचे मला पडले, कारण की आम्ही अपोजिशनमध्ये आयुष्य घातलं, जवळपास सत्तर टक्के आयुष्य तर अपोजिशनमध्ये घातलं. मोर्चे काढणे, शिंगाडा मोर्चा काढणे, गाड्या अडवणे, गाड्या तोडणे, हा धंदा होता आमचा. आता जेमतेम आलो त्यांच्या पार्टनरशिपमध्ये, हे बी पुढे गुवाहाटी घेऊन जाता, कुठं घेऊन जाता, काय करता, हा ठीक आहे, हा मसूरचा विषय नाही आहे, विनाकारण गैरसमज करू नका. पण आजच्या या दिवसात मी आपलं तर खूप खूप अभिनंदन करतो आणि मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल त्याबद्दल आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.